Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ ह्याची काही वाक्य इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. बघा, पहिलं जे वाक्य आहे बघा, तो तुमची वाट पाहत आहे. या वाक्यात काय क्रिया चालू आहे, वाट पाहत आहे, क्रिया आपल्याला चालू असताना दिसत आहे. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता नेहमी सुरुवातीला लिहितो. या वाक्यातील कर्ता आहे तो. ठीक आहे, तर तो साठी आपण काय लिहितो? ही. ही नंतर पुढे येईल is, he is. आता कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येते. वाट पाहणे हे काय झालं? क्रियापद आहे. आणि वाट पाहत आहे असं म्हटलेलं आहे. वाट पाहत आहे, क्रियापद काय येतं? वाट पाहणे म्हणजे वेट, WAIT. ठीक आहे, आणि इथे क्रिया चालू आहे. चालू वर्तमान काळामध्ये क्रिया चालू आहे म्हणजे क्रियापदाला आपण ING प्रत्यय लावतो. वेटिंग, he is waiting. कुणाची वाट पाहत आहे? तुमची वाट पाहत आहे. फॉर you, for you. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने वाक्य आपण इथे तयार करत आहोत. पुढचं वाक्य बघा, पक्षी आकाशात उडत आहेत. ठीक आहे, पक्षी आकाशात उडत आहेत. या वाक्यातील कर्ता जो आहे तो आहे पक्षी. पक्षीसाठी आपण लिहिणार आहोत the birds, birds R. पक्षी आकाशात उडत आहेत म्हणजे हे काय झालं? अनेक वचन झालं. The birds R, उडण्याची क्रिया चालू आहे. उडणे म्हणजे फ्लाय, FLY. आणि क्रियापदाला आपण काय करतो? ING प्रत्यय लावतो, म्हणजे ING, flying. The birds are flying कुठे? आकाशात, म्हणजे in the sky, in the sky. पुढचं वाक्य बघा, तुमचे मित्र नाचत आहेत. या वाक्यातील तुमचे हे काय झालं? कर्ता झाला. त्यासाठी आपण लिहिणार आहोत your friend, तुमचे मित्र म्हणजे फ्रेंड, FRIENDS, friends. इथे एस लावलेला आहे. तुमचे मित्र म्हणजे your friends R नाचत आहे. नाचत आहे म्हणजे काय? डान्स, DANC. आणि डान्स हे काय झालं? DANCE. Dance हे काय झालं? आपलं क्रियापद झालं आणि त्याला आपण ING प्रत्यय लावणार आहोत, DANCING.
त्यानंतर पुढचं वाक्य बघा. ती एक स्वेटर विणत आहेत. ती एक स्वेटर विणत आहेत. या वाक्यातील कर्ता आहे ती. तीसाठी लिहिणार आहोत आपण शी. शी नंतर काय येईल? इज. आता बघा, इथे विणण्याची क्रिया चालू आहे. विणणे म्हणजे काय? वेव. हां, आणि विणण्याची क्रिया चालू आहे म्हणजे weaving. WEAVING, weaving म्हणजे काय? विणणे. शी इज विणणे. काय विणत आहे? तर एक स्वेटर, म्हणजे अ स्वेटर, SWEATER. समजलं? पुढचं वाक्य बघा. आम्ही देवाची प्रार्थना करत आहोत. या वाक्यातील कर्ता आहे आम्ही. आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. त्यानंतर येईल आर. आम्ही अनेक वचन आहे, त्यामुळे वी नंतर काय येईल? आर येईल. We R. आणि प्रार्थना करणे, प्रार्थना करत आहोत म्हणजे praying, PRAYING, praying. कुणाची प्रार्थना करत आहोत? देवाची, म्हणजे टू गॉड. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे //Present Continuous Tense // म्हणजे चालू वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघितलेले आहेत. I hope ते तुम्हाला नक्की समजले असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.